हाय मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. तुम्हाला वेगवेगळ्या skincare रिलेटेडचे व्हिडिओ जर बघायला आवडत असेल तर हे चॅनल तुमच्यासाठी. detan series start करत आहोत. लास्ट व्हिडिओमध्ये आपण एक रेमेडी बघितली, I hope so तो तुम्ही ट्राय केली असेल. तर नेक्स्ट जी रेमेडी आहे त्याच्यामध्ये आपण 3 इन्ग्रेडियंट्स यूज करणार आहोत जे की तुमच्या किचनमध्ये अवेलेबल असतील. त्याच्यामध्ये आपण सगळ्यात पहिल्यांदा 3 इन्ग्रेडियंट्स म्हणजे कोणते, तर ओट्स, टोमॅटो आणि रॉ मिल्क. ठीक आहे, हे 3 तुम्हाला इन्ग्रेडियंट्स तुमच्या किचनमध्ये इझिली अवेलेबल होतील. तर सगळ्यात पहिल्यांदा मी तुम्हाला या तिन्हींचे प्रॉपर्टी सांगते. तर ओट्स जे आहे, ओट्समध्ये असतात anti inflammatory and antioxidant property. तर ह्या ज्या प्रॉपर्टीज आहेत ह्या तुमच्या स्किनचं एजिंग कमी करण्यासाठी हेल्प करतात. त्याचबरोबर त्याच्यामध्ये आपण वापरत आहोत टोमॅटो. तर टोमॅटोमध्ये असतात व्हिटॅमिन सी आणि व्हिटॅमिन ई. हे सुद्धा एक असे इन्ग्रेडियंट्स आहेत जे की तुमच्या चेहऱ्यासाठी खूपही महत्त्वाचे आहेत, खूप महत्त्वाचे. तुमची स्किन रिज्युनेट करण्यासाठी, तुमच्या स्किनचं एजिंग कमी करण्यासाठी तुम्हाला हे खूप मदत करतील. त्याचबरोबर आपण इथे यूज करत आहोत मिल्क. तर मिल्क हे इटसेल्फ क्लेन्झिंगसाठी यूज केलं जातं. तर क्लेन्झिंग प्रॉपर्टी ही मिल्कची खूप अतिशय उत्तम आहे. त्याचबरोबर मिल्क हे करतं एक्सफोलिएशन. एक्सफोलिएशन म्हणजे काय, तुमच्या स्किनवरचे जे काय डेड स्किन असेल ते रिमूव्ह करण्यासाठी तुम्हाला मदत करेल. त्याच्यानंतर जी आता हे 3 इन्ग्रेडियंट्स खूप असे मस्त मिक्स करायचे आणि चेहऱ्यावर लावून घ्यायचे. तर सगळ्यात पहिली स्टेप आहे ते म्हणजे फेस वॉश. मस्त चेहरा धुवून घ्यायचा, साफ करायचा. त्याच्यानंतर हे जे इन्ग्रेडियंट्स मिक्स केलेले आहेत ते तुम्ही काय करायचे, चेहऱ्यावर मस्त गळ्याला, मानेला सगळीकडे लावून घ्यायचं. त्याच्यानंतर 15 ते 20 मिनिटांनंतर ह्याचा फेस पॅक सुकतो तेव्हा तो वाईप ऑफ करून घ्यायचा. एवढे छान त्याचे चेहरा तुकतुकीत तुमचा एकदम मिल्कसारखा, दुधासारखा चमकेल, एवढं छान मॉइश्चर येतं ना चेहऱ्यामध्ये. तुम्हाला हे रिझल्ट हे जेव्हा तुम्ही रेमेडी कराल ना तेव्हा तुम्हाला हे बिलीव्ह होईल. त्यामुळे एकदा करून नक्की बघा. तुमच्या चेहऱ्यावरचं जर डार्क स्पॉट असेल, टॅन असेल, ते संपूर्णपणे निघून जाण्यासाठी तुम्हाला हे मदत करणार आहे. त्यामुळे हे तुम्ही नक्की एकदा ट्राय करा. ठीक आहे, जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. Thank you.